नमस्कार, Jay maharashtr. राज्याच्या राजकारणातून मोठी खळबळजनक बातमी समोर. ठाकरेंचा मोठा मास्टरस्ट्रोक. उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांना ठाकरेंचा मोठा दणका. अजित पवारांच्या कट्टर समर्थकांचा झाला पक्षप्रवेश. सविस्तर अपडेट नक्की जाणून घेऊया. नार्वेकरांनी विरोधात दिलेल्या निर्णयाने जनता पेटून उठली आहे. या विरोधातील निकालाने जनतेचा मोठा पाठिंबा ठाकरेंना मिळत असून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश ठाकरेंकडे होताना दिसत आहेत. यातच आमदार आदित्य ठाकरे हे पुणे दौऱ्यावर असताना त्यांची तळेगाव दाभाडे तसेच पुण्यातील सारसबाग येथे सभा पार पडली. या सभेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि एक मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. खेड आळंदी मतदारसंघाचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे पुतणे शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील यांनी हाती बांधले शिवबंधन. आदित्य ठाकरेंनी शिवबंधन बांधून शैलेश मोहिते पाटील यांचे स्वागत केले. अजित पवारांचे कट्टर समर्थक असलेले शैलेश पाटील यांचा जनमानसात दांडगा संपर्क असल्याने त्याचा मोठा फटका अजित पवारांना शिरूर लोकसभा मतदारसंघाला आणि खेड विधानसभेला बसणार असल्याचं बोललं जात आहे. ठाकरेंकडे झालेला पक्षप्रवेश अजित पवारांसाठी मोठे डोकेदुखी ठरणार आहे.